नमस्कार सर्वांना. आमची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिरामणेवाडी, तालुका जावली, जिल्हा सातारा. अगदी सह्याद्रीच्या डोंगरकुशी वसलेलं हे छोटंसं आमचं गाव आणि आमची छोटीशी शाळा, अगदी दुर्गम भागातली. मुलांना होळी सणाचे महत्त्व पटवून देण्यासाठी आणि या होळीत आपल्या दुर्गुणांची कशी होळी करायची याचं महत्त्व आम्ही आमच्या मुलांना पटवून दिलं. जे असणारे दुर्गुण आहे ते या होळीत भस्मसात करून टाकले. अशा प्रकारे आमच्या या चिमुकल्यांनी दुर्गुणांची होळी केली बरं का. तुम्हीही तुमच्या दुर्गुणांची होळी नक्कीच या होळी सणात करून टाका आणि एका नव्या पर्वाला पुन्हा एकदा सुरुवात करा. आमची ही दुर्गुणांची होळी आवडली असली तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आम्ही सर्व बालचमू, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिरामणेवाडी, तालुका जावली, जिल्हा सातारा.